जो आहे तो टिळक भवनच्या अगोदरच अडवण्यात आला. काय तुमचं म्हणणं आहे, काय सांगाल?
मोर्चा जर काढायचा असेल तर यांनी सरळ सरळ मोर्चा जो आहे त्या मंत्री या मंडळातील एक मंत्री जे आहेत त्या मंत्र्यांच्या भावानी हू किल्स करकरे नावाचं एक मोठं लट पुस्तक लिहिलेलं आहे आणि त्या पुस्तकामध्ये या सर्व गोष्टींचा उहापोह झालेला आहे. एवढंच नव्हे तर थेट स्वरूपामध्ये राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा यामध्ये सहभाग असल्याचं देखील त्या पुस्तकामध्ये नमूद केलं आहे. आणि ज्यांनी ते डॉक्युमेंटेशन स्पष्ट स्वरूपाचे केले आहेत असा त्यांच्यातलाच एक मंत्री आज त्यांच्या मंत्रिमंडळात आहे आणि काय आमच्या टिळक भवनवर तुम्ही या ठिकाणी मोर्चा काढता. आणि राहता राहिला प्रश्न या निकालाच्या अनुषंगाने तर कालच जशा प्रकारचं एक आव्हान, एक चुनौती ही राज्य सरकारला दिली आहे की बॉम्बस्फोटच्या 2 प्रकरणात मागच्या महिन्यात निकाल लागले. या एक प्रकरणामध्ये आपण ताबडतोबीनं सुप्रीम कोर्टात जाण्याचा निर्णय घेतला, दुसऱ्या निकालाच्या संदर्भात आपण जाणार आहात का? कारण दहशतवादी हल्ला हा दहशतवादी हल्ला आहे आणि मालेगाव या ठिकाणी देखील त्या ठिकाणी रक्तमासांचा सडा पडला होता, तिथे लोकांचे मृत्युमुखी पडले होते आणि असं असताना मग हा बॉम्बस्फोट कोणी केला या प्रश्नाचं उत्तर काही मिळत नाही. आणि यामध्ये सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे हेमंत करकरे या एका व्यक्तीबद्दल तमाम महाराष्ट्राला आणि देशाला हळहळ आहे. हेमंत करकरे हे शहीद आहेत आणि 26/11 आल्यानंतर तुम्ही हेमंत करकरेंना पुष्पहार अर्पण करण्याकरता जाता आणि मालेगावचा निकाल लागल्यानंतर जर तुम्ही अशा प्रकारचं बेताल वर्तन वक्तव्याच्या पलीकडे जाऊन जर करत असाल तर हा दुटप्पीपणा जो आहे देवेंद्र फडणवीसांचा आणि त्यांच्या बगलबच्चांचा हा देखील समोर आल्याशिवाय हा राहत नाही. त्यामुळे सत्य जे आहे ते हेमंत करकरेंचे सर्व इंटरव्ह्यू जर आपण बघितले तर हे सत्य आपल्या समोर येईल. चार्जशीट कशी आली, कशी बदलल्या गेली हेही आपल्या सगळ्यांच्या समोर येईल. आणि थेट स्वरूपात सरकारी पक्ष मानणाऱ्या ज्या ॲडव्होकेट रोहिणी सालीवाल होत्या यांनीच सांगितलं की सरकारने केस मला हलकी करायला सांगितली आहे, स्लो करायला सांगितलेली आहे. हा सर्व घटनाक्रम जो आहे हा चर्चेत येतो. आणि आज त्यांनी मोर्चा आणला असता तर त्या मोर्चाला सामोरं जाण्याकरता आणि तुमचं म्हणणं काय मांडत असताना हा सर्व संदर्भ देण्याकरता या ठिकाणी आम्ही तयार होतो. हू किल हेमंत करकरे पुस्तक देखील त्या आंदोलनकाऱ्यांना आम्हाला सप्रेम भेट द्यायचं होतं. RR पाटलांचे आणि हेमंत करकरेंचे जे सगळे इंटरव्ह्यूज आहेत तेही आपल्याला सगळ्यांसोबत शेअर करायचे होते, मात्र ते इथपर्यंत आले नाहीत. आपल्या माध्यमातून त्यांना हे जरूर बघावं. मात्र आज एवढंच सांगू इच्छितो की आज जर हेमंत करकरे असते आणि RR Patil असते तर या केसचा निकाल हा वेगळा लागला असता. एवढंच या दोघांनाही श्रद्धांजली देत असताना या ठिकाणी म्हणावंसं वाटतं.
त्यांचं म्हणणं होतं की आता नॅशनल काँग्रेस पार्टी राहिलेलं नाही तर पाकिस्तानी काँग्रेस पार्टी झाले आणि त्यांचं कार्यालय आमच्या विभागामध्ये असता कामा नये म्हणून आम्ही टाळं ठोकायला त्या कार्यालयाच्या दिशेने जातोय.
हे अत्यंत हास्यास्पद आहे. एका पाकिस्तानचे दोन पाकिस्तान करणारा हाही काँग्रेस आहे आणि पाकिस्तान निर्मितीला पाठबळ देणारा जो विचार होता हा भारतीय जनता पक्षाचा विचार आहे, तो राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा विचार आहे. हे वक्तव्य पाकिस्तानच्या धार्जिण्यांच्या अनुषंगाने करत असताना शिवसेनेने त्यांचा मोर्चा हा देवेंद्र फडणवीसांच्या बंगल्याकडे जर वळवला तर जास्ती चांगलं होईल, कारण स्वातंत्र्याचं आंदोलन 1942 पेटत असताना त्यांचे नेते जे आहेत हे मुस्लिम लीग, जिन्नांच्या मुस्लिम लीगशी त्यांची आघाडी होती, युती होती आणि श्यामाप्रसाद मुखर्जी हे मुस्लिम लीगच्या मंत्रिमंडळामध्ये उपमुख्यमंत्री होते. त्यामुळे पाकिस्तानच्या निर्मितीचा आवाज उठवणारे आणि पाकिस्तानची निर्मिती करणाऱ्या मुस्लिम लीगच्या सोबत हात मिळवणी जी होती ती भारतीय जनता पक्षाची होती. त्यामुळे तो मोर्चा त्या बाजूला जर नेला असता तर बरं झालं असतं. त्यामुळे त्यांनी कृपा करून त्यांचं अज्ञान दूर करून घ्यावं ही माझी त्यांना विनंती, माझा सूचना आहे.
दुसरीकडे आज गुजराती संमेलन जे आहे ते कांदिवलीमध्ये आयोजित करण्यात आलेले आहे. आशिष शेलार देखील त्या संमेलनात सहभागी होणार आहेत. यावरून देखील राज ठाकरेंनी टीका केलेली आहे. महाराष्ट्रामध्ये मराठी साहित्य संमेलन होतात ठीक आहे, परंतु गुजराती साहित्य संमेलन असं कोणत्या पद्धतीने होते असं त्यांनी
नाही, यात मूळ मुद्दा हा आहे की भारतातल्या सर्व भाषा ज्या आहेत त्या गुण्यागोविंदान राहाव्या, गुण्यागोविंदान नांदाव्या. अनुसूची 8 मधल्या ज्या 22 भाषा आहेत त्यांनी सोबत एकाच देशामध्ये जर सोबत राहिल्या, हातात हात घालून चालल्या तर ते स्वागतार्ह आहे. मात्र मूळ मुद्दा हा आहे की सेक्युलरिझमच्याही विरोधात आहे. हे जातीवादी आम्ही जेव्हा म्हणतो, हे पोलरायझेशन जेव्हा करतात म्हणतो, तेव्हा काही नुसता धर्म हा संदर्भ नाही, तर धर्माच्या नावावरही हे वाद घालतात, पोलरायझेशन करतात, जातींच्या नावावरही करतात, भाषेच्या नावावर करतात, प्रदेशांच्याही नावावर ते करतात. आणि हे सर्व करत असताना सेक्युलरिझम जो सांगतो तो सर्वांना सोबत घ्या सांगतो, मात्र दरवेळेस या मुद्द्यांवरून तो जातीवाद करतात. गुजराती जर संमेलन होत असेल तर त्यात हरकत आक्षेप काहीच नाही, मात्र त्या भाषेवरून मराठीला चेथवणी देणे आणि दोन भाषांमध्ये भांडणं लावणे, एक तर आपण मॅच लावलेली बघितलीच, हिंदी विरुद्ध मराठी हा एक सामना त्यांनी खेळण्याचा प्रयत्न केला, मात्र त्यात यश त्यांना आलं नाही. आता मराठी विरुद्ध गुजरात हा पुन्हा एकदा सामना लावत आहेत आणि दर प्रकरणात भारत पाकिस्तान, भारत पाकिस्तान, हिंदू मुस्लिम, हिंदू मुस्लिम करणारी ही जी जमात आहे ही या देशाचं वाटोळं करायला निघालेली आहे.
राज ठाकरे असं देखील म्हटलेत की सर्व उद्योग जे आहेत ते गुजरातलाच का जात आहेत, आपल्याकडे कोणते उद्योग का येत नाहीत, असा त्यांनी सवाल उपस्थित केला. कारण की वारंवार महाविकास आघाडी याच मुद्द्यांवरतून आंदोलन करत होते की सर्व उद्योग जे आहेत ते गुजरातला का जात आहेत म्हणून.
हा गंभीर प्रश्न आहे. गुजरातच नाही, आता ही गुजरातची जी वारी होती ही तर सुरूच आहे, मात्र आता दक्षिणेतही मोठ्या प्रमाणावर भारताचे उद्योग आणि मोठे मोठे ऑफिसेस चाललेले आहे. दुर्दैव आहे. राज ठाकरे साहेबांनी आता भाजप आणि या एकंदरच संदर्भातला हा सगळा खेळ बघितल्यानंतर उशिरा का होईना मात्र यावर ते भाष्य करत आहे, ही आनंदाची बाब आहे.
नवीन कृषी मंत्री आले, त्यांनी देखील वक्तव्य केलं आणि ते वक्तव्य देखील आता गाजतंय. ते म्हणतात की सरळ मार्गाने जर कोणी काम केलं ते लक्षात राहत नाही, पण तू चुकीच्या मार्गाने काम करून चांगलं काम केलं ते मात्र लवकर लक्षात राहतं.
आता एक्कादुक्की तिररी झाल्यावर आता जोकर हे बाहेर येत असावेत की काय अशी एक शंका ही निर्माण व्हायला लागली आहे आणि अनेक बेताल अशा स्वरूपाचे वक्तव्य नव्हे तर अशा वर्तणुकीचे माणसं ही सत्ताधीश होऊन ही आपल्या महाराष्ट्रामध्ये थैमान घालीत आहेत. Thank you, thank you. अरे आपला कॅमेरा का नाही लावला?
शंका आणि म्हणून संदीप मेंगळे तुम्ही.